सर्वांचं हार्दिक आणि हार्दिक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण DMER भरतीसाठी जे काही IMP TCSने विचारलेले जे काही प्रश्न आहेत ते सगळे प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत. व्हिडिओ खूप आपला महत्त्वाचा असणार आहे. या व्हिडिओची PDF download करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण आपल्या SMB preparation आपला जो काही टेलिग्राम चॅनल आहे बघा त्याची लिंक टाकलेली, त्यासोबत व्हॉट्सअप ग्रुपसुद्धा आहे आपला, त्याचीसुद्धा लिंक टाकलेली बघा, त्यावर क्लिक करून तुम्ही नक्की या ठिकाणी आपले दोन्ही चॅनल जॉईन करा. त्यासोबत बघा तुम्हाला असेच महत्त्वाचे व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन लगेच ऑन करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी असेच नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. आणि मित्रांनो व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा. आजच्या व्हिडिओचं लाईकचं टार्गेट बघा 500 लाईक आहे, नक्कीच तुम्ही 500 लाईक कंप्लीट करताल. तर चला प्रश्न क्रमांक पहिला आहे, DMER संचालनालय अंतर्गत एकूण किती शासकीय महाविद्यालय आहेत? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक एकूण किती पहा 52 याचं योग्य उत्तर आहे पहा किती 52. प्रश्न क्रमांक 2 आहे, महाराष्ट्र राज्याचे सध्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री कोण आहेत? तो ऑप्शन क्रमांक हसन मुश्रीफ हे काय आहेत बघा महाराष्ट्राचे सध्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री आहेत. पहा लक्षात ठेवायचं आहे वैद्यकीय शिक्षण मंत्री. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, DMERचा पूर्ण अर्थ काय, म्हणजे DMERचा लॉंग फॉर्म काय आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक B, Directorate of Medical Education and Research हे याचा योग्य उत्तर आहे. पहा मित्रांनो DMER म्हणजे वैद्यकीय शिक्षण व संशोधन संचालनालय महाराष्ट्रातील वैद्यकीय शिक्षणाशी संबंधित सर्व बाबीसाठी जबाबदार आहे. पुढचा प्रश्न आहे पहा, DMERची महाराष्ट्रामध्ये स्थापना कधी झाली? तर ऑप्शन क्रमांक सी 1973 मध्ये स्थापना झालेली आहे. पुढचा प्रश्न आहे पहा, DMER अंतर्गत कोणते संस्थान येतं? तर बघा सरकारी वैद्यकीय महाविद्यालय याचं योग्य उत्तर आहे पहा. DMER ही एक राज्यातील वैद्यकीय महाविद्यालय, रुग्णालय, नर्सिंग महाविद्यालयांचं नियंत्रण या ठिकाणी होत असतं. DMERचा मुख्य उद्देश काय आहे? ऑप्शन क्रमांक सी वैद्यकीय शिक्षण आणि संशोधनाचं नियोजन याचं योग्य उत्तर आहे पहा.
DMER भरतीसाठी कोणत्याही पदासाठी या ठिकाणी फॉर्म भरला असेल तर आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाची खुशखबर आहे पहा. आत्ताच जर पाहिलं मित्रांनो तर आपले या ठिकाणी नवी मुंबईला भरपूर आपले नोट्समधून प्रश्न येत आहेत. आणि बघा बरेच विद्यार्थी म्हणले सर तुमचा जर आमच्याकडे व्हिडिओ लवकर आला असता तर आम्ही लवकर प्रश्न घेतले असते. बरेच विद्यार्थ्यांनी आपल्याला असं कमेंट केली पहा आणि मेसेज पण पाठवला. तर बघा यासाठी लागणारे 8000 प्रश्नाचे टेक्निकल तसेच नॉन टेक्निकल प्रश्न संच आपल्याला मिळणार आहे. आपल्याला फक्त काय करायचं आहे, 8275558283 या नंबरला 199 रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचा आहे आणि लगेच तुम्हाला व्हॉट्सअपला त्याचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. लगेच तुम्हाला सगळ्या नोट्स मिळून जातील. तर मित्रांनो लवकरात लवकर आपल्याला नोट्स घ्यायचे आहेत पहा. अतिशय महत्त्वाच्या नोट्स मी तुमच्यासाठी बनवलेले आहेत.
या ठिकाणी तुम्हाला टेक्निकल तसेच नॉन टेक्निकल या ठिकाणी तुम्हाला लेटेस्ट एका वर्षाच्या चालू घडामोडी मिळणार, महत्त्वाची समाजसुधारक तसेच बघा विविध पदासाठी जे काय असतील बघा पद, त्या सर्वांसाठी तुम्हाला या ठिकाणी नोट्स मिळून जातील. पहा या ठिकाणी पेमेंट करावं लागणार आहे आणि आत्ताच अभ्यासाला लागावं लागणार आहे. पहा कारण की तुम्ही परीक्षा 1-2 दिवस राहिले तर सगळेच प्रश्न घेतात, परंतु आता जर घेतले तर तुमची 2-3 वेळा वाचून होईल, चांगली रिव्हिजन होईल, प्रश्न चांगले तुमच्या डोक्यामध्ये राहतील आणि पेपरला प्रश्न पडले तर तुम्ही डायरेक्ट या ठिकाणी त्याचं उत्तर बरोबर करू शकता. तर बघा तुमच्या या ठिकाणी बघा कोणतंही पद असू द्या, सगळ्यासाठी तुम्हाला या ठिकाणी नोट्स मिळणार आहेत. पहा टोटल 17 पद आहेत पहा या ठिकाणी सगळ्या पदासाठी बघा तुम्ही ज्या पण पदाला मी कोणत्याही पदासाठी फॉर्म भरला असेल, ग्रंथपाल, समाजसेवा अधीक्षक, वैद्यकीय, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, ECG तंत्रज्ञ, क्षकिरण सहाय्यक ग्रंथपाल, औषध निर्माता, सगळ्या पदासाठी मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी नोट्स मिळणार आहे फक्त 199 रुपयाला. तर लवकरात लवकर आपल्याला 199 रुपये पेमेंट करायचं आहे. बघा वाहन चालक, त्याच्यानंतर उच्च श्रेणी लघुलेखक, निम्न श्रेणी लघुलेखक सगळ्या पदासाठी मिळणार आहे 199 रुपयाला तुम्हाला या ठिकाणी सगळे प्रश्न मी देऊन टाकणार आहे. लवकरात लवकर या ठिकाणी फोनपे करायचं आहे, गुगल पे करायचं आहे, दिलेल्या नंबरवरती टाइमपास नाही करायचा, नोट्स घ्यायचे आणि लगेच अभ्यासाला लागायचं आहे. पहा या ठिकाणी जर पाहिलं भरपूर जागा आहेत बघा, अशी संधी वारंवार येत नसते, त्यामुळे या संधीचं सोनं करून घ्या मित्रांनो आणि लगेच अभ्यासाला लागा. पैसा आज न उद्या आहे, परंतु नोकरी आपल्याला कायमची भाकर आहे. पहा कायम आपल्याला इन्कम चालू होणार दर महिन्याला. तुम्ही बघा नोकरीवाल्याच्या या ठिकाणी किती मस्तपैकी दिवस चालू आहेत पहा. त्यामुळे लवकरात लवकर पेमेंट करायचं आहे आणि लगेच मला मेसेज करायचा आहे, लगेच मी तुम्हाला सगळ्या नोट्स या ठिकाणी देऊन टाकल. सेवा अधिनियम 2015 नुसार मुख्य आयुक्त आणि आयुक्त हे वयाच्या 65 वर्षापर्यंत किंवा वर्षाच्या कालावधीपर्यंत जे आधीच असेल ते पदावर राहतात. तर बघा या ठिकाणी 5 वर्ष याचं योग्य उत्तर आहे. बघा 5 वर्षाच्या कालावधीपर्यंत जे आधीचे असेल ते पदावर राहतात. पहा महाराष्ट्र लोकसेवा अधिनियम 2015 नुसार मुख्य आयुक्त आणि आयुक्त, बघा मुख्य आयुक्त आणि आयुक्त हे वयाच्या 65 वर्षापर्यंत किंवा 5 वर्षाच्या कालावधीपर्यंत ते या ठिकाणी पदावर राहू शकतात. पुढचा प्रश्न बघूयात आपण. अखिल भारतीय बघा अखिल भारतीय फुटबॉल महासंघाने इंडियन सुपर लीगचा पहिला हंगाम हा कोणत्या वर्षी सुरू केला होता? तर 2014 मध्ये मित्रांनो हा सुरू केला होता. कधी केला होता? 2014 मध्ये सुरू केला होता. पहा पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या सरकारने संमत केलेल्या 42व्या घटना दुरुस्तीद्वारे कर्तव्यांचा राज्यघटनेमध्ये समावेश करण्यात आला? याचं योग्य उत्तर आहे इंदिरा गांधी सरकार. लक्षात ठेवा मित्रांनो, खालीलपैकी कोणत्या सरकारने संमत केलेल्या 42व्या दुरुस्तीद्वारे मूलभूत कर्तव्यांचा राज्यघटनेमध्ये समावेश करण्यात आला? तर इंदिरा गांधीचं सरकार होतं त्यावेळेस. 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्राचा साक्षरता दर अंदाजे किती आहे?
तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1 किती पहा 82% याचं योग्य उत्तर आहे पहा. किती? 82%. बहुजन समाजाच्या आदर्शाचा प्रसार करण्यासाठी मुकुंदराव पाटील हे कोणतं वृत्तपत्र प्रकाशित करीत होते? तर दिनमित्र याचं योग्य उत्तर आहे पहा. मित्रांनो प्रश्नाची क्वालिटी बघा कशी आहे, अतिशय महत्त्वाचे या ठिकाणी प्रश्न आपण पाहत आहोत. सगळे प्रश्न बघा या ठिकाणी पेपरला विचारलेत पहा. DMR भरतीला सगळे प्रश्न या ठिकाणी वारंवार विचारलेले आहेत. प्रश्न क्रमांक 6 आहे, वाकाटक राजा. काय प्रश्न आहे बघा, वाकाटक राजा द्वितीय रुद्रसेनचा विवाह कोणत्या राज्याच्या मुलीशी झाला होता? तर दुसरा चंद्रगुप्त याचं योग्य उत्तर आहे पहा. लक्षात ठेवा ऑप्शन क्रमांक 3 दुसरा चंद्रगुप्त. प्रश्न क्रमांक 8 आहे, मुंबई तत्कालीन बॉम्बे उच्च न्यायालय केव्हा चालू झालं होतं? काय प्रश्न आहे पहा, मुंबई तत्कालीन बॉम्बे उच्च न्यायालय केव्हा सुरू झालं होतं? तो ऑप्शन क्रमांक 4 1862 आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा. किती? 1862. भारतीय राज्यघटनेतील खालीलपैकी कोणता भाग हा दक्षिण आफ्रिकेकडून घेतलेला आहे? तो ऑप्शन क्रमांक 2 संविधान दुरुस्ती याचं योग्य उत्तर आहे पहा. लक्षात ठेवायचं आहे, संविधान दुरुस्ती आपलं याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे पहा, स्वातंत्र्य प्रसंगीनंतर महाराष्ट्राच्या पहिल्या महिला राज्यपाल कोण होत्या? तो ऑप्शन क्रमांक 4 विजयलक्ष्मी पंडित. मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा. स्वातंत्र्य प्रसंगीनंतर महाराष्ट्राच्या पहिल्या महिला राज्यपाल कोण होत्या? विजयलक्ष्मी पंडित होत्या पहा. पुढचा प्रश्न आहे बघा, तमिळनाडू राज्यातील खालीलपैकी कोणाला कला क्षेत्रासाठी पद्मभूषण पुरस्कार 2023 मिळाला होता? तो ऑप्शन क्रमांक 1 कुवानी जयराम यांना हा मिळाला होता पहा. प्रश्न क्रमांक 12 आहे, भारत सेवक समाजाच्या सर्वंट ऑफ इंडिया सोसायटी आजीवन सदस्य म्हणून सामील झालेल्या महाराष्ट्रातील पहिल्या स्त्री स्वातंत्र्य सैनिक कोण होत्या? तर पहिल्या स्त्री स्वातंत्र्य सैनिक होत्या गोदावरी परुळेकर. लक्षात ठेवा, गोदावरी परुळेकर होत्या पहा. प्रश्न क्रमांक 13 आहे, RTI कायद्याअंतर्गत माहिती मागणी एखाद्या व्यक्तीच्या जीवनाशी किंवा स्वातंत्र्याशी संबंधित असेल तर अशा प्रकरणामध्ये विनंती प्राप्त झाल्यापासून किती दिवसामध्ये विनंतीला प्रतिसाद देणं आवश्यक असतं? तर बघा 2 दिवस म्हणजे 48 तासामध्ये बघा याचं योग्य उत्तर आहे पहा. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, गाजर गवताचे शास्त्रीय नाव काय आहे? तर बघा गाजर गवताचे शास्त्रीय नाव काय आहे? तर पार्थेनियम हिस्टेरोफोरस हे याचं योग्य नाव आहे पहा. 15 नंबरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील कोणते वन्यजीव अभयारण्य भारतीय गव्यासाठी प्रसिद्ध आहे पहा. भारतीय गव्यासाठी या ठिकाणी योग्य उत्तर आहे बघा गवा. तर दाचीपूर आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल पहा. लक्षात ठेवा दाचीपूर. पुढचा प्रश्न आहे पहा, अपचय म्हणजे काय? अपचय म्हणजेच काय? तर बघा सजीवामध्ये जटिल रेणूंचं विघटन होऊन ऊर्जा बाहेर पडणे आणि रेणू तयार होतात, याचं बघा अपचयनची व्याख्या आहे पाहिजे.
पुढचा प्रश्न आहे पहा, पाचबत्ती येथील भारत छोडो आंदोलनातील पत बघा पाचबत्ती येथील भारत छोडो आंदोलनामधील 5 हुतात्मे महाराष्ट्रातील कोणत्या ठिकाणचे होते? पहा या ठिकाणी विचारले 5 हुतात्मे महाराष्ट्रातील कोणत्या ठिकाणचे होते, तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा पालघर. लक्षात ठेवा, पालघरमधले होते. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, खालीलपैकी ध्वनीचे एकक कोणतं आहे? पहा ध्वनीचं एकक कोणतं आहे, तर डेसिबल आहे मित्रांनो, ध्वनीचं एकक आहे पहा. प्रश्न क्रमांक 19 आहे, 1934 मध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची वार्षिक बैठक कोणत्या ठिकाणी झाली होती? तर मुंबई या ठिकाणी झाली होती मित्रांनो, लक्षात ठेवायचं आहे, मुंबई या ठिकाणी झाली होती. पुढचा प्रश्न आहे पहा, बघा प्लॅस्टिक कचरा व्यवस्थापन सुधारणा नियम 2021 नुसार 31 डिसेंबर 2022 पासून प्लॅस्टिक पिशवीची जाडी किती असावी? तर बघा 120 मायक्रॉन याचं योग्य उत्तर आहे पहा, किती? 120 मायक्रॉन इतकी जाडी असायला पाहिजे. बघा रशिया युक्रेन युद्धामध्ये युक्रेनमधून भूमध्य भारतीयांची सुटका करण्यासाठी भारत सरकारने खालीलपैकी कोणतं ऑपरेशन चालू केलं होतं? तो ऑपरेशन गंगा हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा, लक्षात ठेवा ऑपरेशन गंगा. पुढचा प्रश्न आहे पहा, महाराष्ट्र राज्य सेवा हक्क आयोग, महाराष्ट्र राज्य सेवा हक्क आयोग मागील आर्थिक वर्षातील कामकाजाचा अहवाल महाराष्ट्र लोकसेवा अधिनियम 2015 नुसार कोणाला सादर करावा लागतो? तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे राज्य सरकार. लक्षात ठेवायचं आहे पहा, राज्य सरकारला सादर करावा लागतो. RTI कायद्याने परिभाषित केल्याप्रमाणे राज्य परिषद किंवा राज्य विधान परिषदेच्या बाबतीत सक्षम प्राधिकारी कायद्यातील तरतुदी पार पाडण्याकरता तरतूद करण्यासाठी बघा या ठिकाणी कोण आहे? तर सभागृहाचे अध्यक्ष, ऑप्शन क्रमांक 4 आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा, सभागृहाचे अध्यक्ष आहेत. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, home run, strike and base runner are terms related to. तर बघा हे कशाच्या रिलेटेड आहे? तर बेसबॉल याचं योग्य उत्तर आहे पहा. आता मराठी व्याकरणाचे बघू. बघा हे सगळे DMR परीक्षेला विचारलेले प्रश्न आहेत. तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे बघा खरडा. बघा या ठिकाणी खरडा असा शब्द आहे आणि याचं योग्य उत्तर काय पहा, समानार्थी शब्द. तर मित्रांनो खरडा म्हणजेच काय, कच्चे टिपण याचं योग्य उत्तर आहे पहा. बागेत सूर्यास्तानंतर बघा बागेत सूर्यास्तानंतर आकाशात दिसणारा प्रकाश पसरला होता. तर या ठिकाणी शब्दसमूहाबद्दल एक शब्द आपल्याला शोधायचा आहे. तर मित्रांनो संधी प्रकाशाचं योग्य उत्तर आहे पहा, लक्षात ठेवा संधी प्रकाश. 27 नंबरचा प्रश्न आहे पहा, तू घरी जायचे होते या वाक्यातील प्रयोग आपल्याला ओळखायचा आहे. तू घरी जायचे होते. तर मित्रांनो या ठिकाणी कोणता प्रयोग आहे? तर भावे प्रयोग आहे मित्रांनो, लक्षात ठेवा भावे प्रयोग. पुढचा प्रश्न आहे पहा, श्रीमान योगी, श्रीमान योगी या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? तर लक्षात ठेवा रणजित देसाई याचं योग्य उत्तर आहे पहा, लक्षात ठेवा रणजित देसाई. हवेशीर जागा वाहती नदी, काय प्रश्न आहे? हवेशीर जागा, त्याच्यानंतर वाहती नदी आणि उंच डोंगर यातील अधोरेखित शब्द कोणत्या जातीचे आहेत पहा. या ठिकाणी जागा खाली अंडरलाईन आहे, नदी खाली आणि डोंगर खाली. तर मित्रांनो हे काय आहेत? सामान्य नाम आहेत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे काय सामान्य नाम आहे.
प्रश्न क्रमांक 30 आहे, तो जन्मापासून भरपूर धनसंपत्ती बाळगणार आहे. कंसातील शब्दसमूहाबद्दल एक शब्द आपल्याला शोधायचा आहे. तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा गर्भश्रीमंत. लक्षात ठेवा, गर्भश्रीमंत याचं योग्य उत्तर आहे. चला या ठिकाणी आपल्याला जोड्या लावायच्या आहेत पहा. आता या 31 नंबरचा प्रश्न आहे, खाली त्याचे ऑप्शन आणि ऑप्शन पुन्हा आहेत पहा. तर बघा शब्द आणि त्यांचा अर्थ याच्या जोड्या लावायच्या आहेत. तर मित्रांनो या ठिकाणी बघा केंद्रीय, केंद्रीय या शब्दाचे जोडी काय होईल पहा या ठिकाणी मध्यवर्ती. त्याच्यानंतर मित्रांनो पियुष, पियुष म्हणजेच काय अमृत, बरोबर. लावण्य म्हणजे काय मित्रांनो, तर लावण्य म्हणजे सुंदरपण आणि सुबुद्ध, सुबुद्ध म्हणजे जाणता. ही झाली आपली योग्य जोडी आणि याचं करेक्ट आन्सर काय होईल पहा ऑप्शन क्रमांक 4. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो खरमरीत, खरमरीत या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधायचा आहे. तर याचं योग्य उत्तर होईल मित्रांनो गुळगुळीत. लक्षात ठेवायचं आहे गुळगुळीत याचं योग्य उत्तर आहे पहा. खरमरीत या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता होईल, गुळगुळीत होईल पहा. ते गुळगुळीतचा खरमरीतचा गुळगुळीत होईल. झाले या ठिकाणी शब्द आहे त्याचे जेवण करून झाले, यातील प्रयोग ओळखायचा आहे. तर मित्रांनो यामध्ये समापन कर्मणी प्रयोग आहे, कोणता आहे पहा समापन कर्मणी प्रयोग. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो प्रमाण लेखनानुसार अचूक शब्द आपल्याला शोधायचा आहे. तर या ठिकाणी जर पाहिलं तर प्रमाण लेखानुसार अचूक शब्द काय होईल पहा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 होईल पहा आपला पुण्य श्लोक याचं योग्य उत्तर होईल पहा. हा शब्द या ठिकाणी योग्य आहे. आवड या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला शोधायचा आहे पहा आवड. तर आवडचा काय होईल पहा नावड याचं योग्य उत्तर होईल. पुढील ओळीमधील आपल्याला अलंकार ओळखायचा आहे. तर बघा शीतल तनू, त्याच्यानंतर चप्पल चरण, या ठिकाणी बघा चरण, अनिल गण निघाले, त्याच्यानंतर बघा रजनीतील रजतनील आणि ताम्रनील, स्थिरपल जलपल सलील, यामध्ये कोणता अलंकार आहे? तर मित्रांनो यामध्ये अनुप्रास अलंकार आहे, लक्षात ठेवा अनुप्रास. गाय या शब्दाचं पुल्लिंगी रूप काय होईल बघा, गायचं काय होईल बैल होईल पहा. सावळाच रंग तुझा, काय प्रश्न आहे पहा, सावळाच रंग तुझा गोकुळी कुणापरी या ओळीतील अलंकार ओळखायचा आहे. तर मित्रांनो उपमा अलंकार आहे बघा या ठिकाणी, लक्षात ठेवा उपमा अलंकार. दुष्काळामध्ये 13वा महिना या म्हणीचा अर्थ या ठिकाणी विचारलाय. आधीच्या संकटामध्ये अजून भर पडणे म्हणजेच काय दुष्काळात 13वा महिना. खेळ या म्हणीचा अर्थ म्हणजेच काय सुरळीत चाललेल्या गोष्टीमध्ये अडथळा येणे. पायमल्ली करणे या वाक्प्रचाराचा अर्थ करायचा आहे. तर मित्रांनो पायमल्ली करणे म्हणजेच काय धुडकावून लावणे. नेक्स्ट आहे पहा पौराणिक या शब्दाचा मूळ शब्द आपल्याला शोधायचा आहे. तर काय होईल बघा पुराण याचं योग्य उत्तर होईल पहा, पौराणिक पुराण याचं योग्य उत्तर होईल पहा. पुढचा प्रश्न आहे पहा दयावर्दी या शब्दाचा समानार्थी शब्द शोधायचा आहे. तर खलाशी आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल, लक्षात ठेवायचं आपल्याला खलाशी. निष्कांचन या शब्दाचा अर्थ सांगायचा आहे. तर निष्कांचन या शब्दाचा अर्थ काय पहा दरिद्री, लक्षात ठेवा दरिद्री. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो कोळीन मासा पकडते या कर्तरी प्रयोगाचं कर्मकर्तरी रूपांतर कोणतं होईल? तर बघा मासा कोळीकडून पकडला गेला हे झालं कर्मकर्तरी. नेक्स्ट बघा दलिता कांडिता तुझ गाईन अनंता, बघा दलिता कांडिता तुझं गाईन अनंता विसंबे क्षणभरी तुझे नाम घे मुरारी, हा अभंग कोणाचा आहे? तर मित्रांनो हा संत जनाबाई यांचा अभंग आहे. पुढीलपैकी आपल्याला अचूक वाक्यरचना कोणती आहे ती ओळखायची आहे. तर कोणती मित्रांनो? भारतामध्ये शिक्षणाचे क्षेत्र अमर्यादपणे विस्तारलेलं आहे, हे काय बघा योग्य वाक्यरचना आहे. पहा, डांगोरा पिटणे या वाक्प्रचाराचा अर्थ सांगणारा शब्द निवडायचा आहे. तर मित्रांनो जाहीर करणे, डांगोरा पिटणे म्हणजेच काय? जाहीर करणे. आणि मित्रांनो आता या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये आपल्याला टाईप करायचं आहे. पहा या ठिकाणी अचूक शब्द कोणता आहे या ठिकाणी विचारलेला आहे. लवकरात लवकर याचं उत्तर टाईप करा. आणि मित्रांनो तुम्ही लगेच फोनपेमध्ये जा आणि लगेच मित्रांनो 199 रुपये पेमेंट करा. तुम्ही बघा कोणत्याही पदासाठी फॉर्म भरला असेल, आता बघा आपल्याला सगळ्या पदासाठी या ठिकाणी एवढं घेणं शक्य नाही. बघा तुम्ही या ठिकाणी नोट्स घ्या. आता तुमच्या नोट्स मित्रांनो या ठिकाणी चांगल्या प्रकारे वाचून होतील. पहा आता आपल्याकडे टाईम आहे मित्रांनो, तुम्ही जर पेपर आल्यावर नोट्स घेतल्या तुम्हाला याचा काय तोटा होईल की तुमची एकदाच रिव्हिजन होईल, परंतु तुम्ही जर आता या ठिकाणी घेतल्या नोट्स तर तुम्हाला 100% फायदा होईल. ग्रंथपाल असू द्या, आहार तज्ज्ञ असू द्या, समाजसेवा अधीक्षक असू द्या, त्याच्यानंतर भौतिक उपचार तज्ज्ञ, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, सगळ्यासाठी मित्रांनो या ठिकाणी आपल्याकडे नोट्स उपलब्ध आहेत मित्रांनो. क्ष-किरण तंत्रज्ञ, सहाय्यक ग्रंथपाल, औषध निर्माता, दंत तंत्रज्ञ, प्रयोगशाळा सहाय्यक या सगळ्या पदासाठी मित्रांनो आपल्याला या ठिकाणी नोट्स उपलब्ध आहेत. पहा त्याच्यानंतर बघा प्रलेखकार, ग्रंथसूचीकार आणि डॉक्युमेंट लिस्ट कॅटलॉगर या पदासाठी मित्रांनो सगळ्या नोट्स आपल्याकडे उपलब्ध आहेत. फक्त 199 रुपये. लवकरात लवकर फोनपेमध्ये जा आणि लगेच पेमेंट करा मित्रांनो. ड्रायव्हरसाठी उच्च लघु लेखक, निम्न लघु लेखक तुम्हाला बघा या ठिकाणी टोटल 17 पोस्टसाठी बघा सगळ्या नोट्स या ठिकाणी उपलब्ध होणार आहेत. फक्त 199 रुपये आपल्याला या ठिकाणी पेमेंट करायचं आहे मित्रांनो आणि सगळ्या नोट्स मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला मिळून जातील. पहा अतिशय IMP notes आपण बनवलेले आहेत. पहा नोंदणी मुद्रांकमध्ये बघा आपल्याच नोट्समधून प्रश्न आले होते. नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये सुद्धा आपल्याच नोट्समधून प्रश्न आले होते. 100% तुम्हाला या नोट्सचा कोणत्याही पदासाठी फॉर्म भरू द्या, तुम्हाला या ठिकाणी सगळ्या नोट्स उपलब्ध आहेत मित्रांनो. लवकरात लवकर फोनपेमध्ये जा, पेमेंट करा आणि लगेच अभ्यासाला लागा. पहा वेळ कोणासाठी थांबत नसते. एवढ्या भारी बघा या ठिकाणी 1107 जागा आहेत मित्रांनो. अशी संधी पुन्हा येत नसते. दुसरीकडे तलाठी भरती, पोलीस भरती, सरळ सेवेमध्ये भरपूर कॉम्पिटिशन आहे, कारण की या ठिकाणी पहा तांत्रिक घटक त्या ठिकाणी नाही. या ठिकाणी तुम्हाला तांत्रिकचा भरपूर सपोर्ट आहे, त्यामुळे तुमचं या ठिकाणी काम लवकर होऊ शकतं. कॉम्पिटिशन या ठिकाणी कमी बघा. आणि मित्रांनो संधीचं सोनं करून घ्या, लगेच अभ्यासाला लागा. पैसे आज न उद्या कमवू शकतो, परंतु एकदा नोकरी लागली तर आपल्याला कायम पैसे चालू झाले बघा, आपली कायमची भाकरती चालू झाली. पहा आपल्या या ठिकाणी डायरेक्ट बघा आपल्याला गाडी घेता येते, बंगला घेता येते, व्यवस्थित लोन वगैरे सगळं होतं. पहा हे सगळं नोकरी लागले होतं, आता आपल्याकडे काहीच नाही. त्यामुळे लवकरात लवकर मित्रांनो या ठिकाणी 199 रुपयाला ह्या सगळ्या नोट्स असणार आहेत. लवकरात लवकर घ्या, लगेच फोनपेमध्ये जा मित्रांनो आणि लगेच नोट्स घेऊन टाका. दिलेल्या नंबरला तुम्ही नक्की या ठिकाणी 149 रुपये सेंड करा, लगेच तुम्हाला या सगळ्या नोट्स मिळून जातील.